फॉरेस्ट प्लॉट नावे झालेच पाहिजे. फॉरेस्ट प्लॉट नावे झालेच पाहिजे. अरे, कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? चालणार. फॉरेस्ट की दादागिरी नहीं चलेगी. या फॉरेस्ट डिपार्टमेंटचं करायचं काय? या फॉरेस्ट डिपार्टमेंटचं करायचं काय? मनमानी
खासदार आहेत, आमदार आहेत आणि आत्ताचं मनुवादी सरकार आहे. हे सरकार या अधिकाऱ्यांवर दबाव आणतंय की तुम्ही यांना ही जमीन देऊ नका. कारण का तर आपण यांच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध वारंवार लढाया करतो, आंदोलन करतो. त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही गुलामासारखे राहा, गुलाम होऊन राहा, आम्ही सांगू ते ऐका. पण आपण ते ऐकत नाही. हा लाल झेंडा रक्ताचा झेंडा आहे. हा लाल झेंडा कष्टकऱ्याचा झेंडा आहे. हा गुलामांचा झेंडा नाहीये. हा मार्च महिना चालू आहे कॉम्रेड. या मार्च महिन्यामध्ये 8 एप्रिल 1929 रोजी भगतसिंगांनी संसदेमध्ये बॉम्ब टाकून तिथल्या खासदार, आमदारांना आणि खासदारांना एक सूचना केली होती या बहिऱ्यांना जागा करण्यासाठी. आठवा तो स्वातंत्र्यपूर्व काळ. आता काय चाललंय? आता चाललंय महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक आणायचं या लोकांचं चाललंय. या जनसुरक्षा विधेयकामध्ये काय आहे? आज आपण हे जे मोर्चा काढला नाही, ते आपण जे आंदोलन करतो, हे आंदोलन करण्यापासून ते संघटनेवर वेगवेगळे आरोप लावून संघटना बेकायदेशीर ठरवण्यापासून ते संघटनेची मालमत्ता असेल किंवा व्यक्तिगत कोणी आरोप, व्यक्तिगत कोणी आंदोलन केलं, त्याची मालमत्ता जप्त करण्याची सुद्धा त्याच्यामध्ये प्रावधान ठेवलेलं आहे. चौकशी कोण करणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये कोर्टाची सर्व कोर्टाची व्यवस्था तयार केली का? कोर्ट कशासाठी? एखाद्या नागरिकावर अन्याय झाला तर तो कोर्टात जाऊन दाद मागू शकतो. परंतु कॉम्रेड, आताच्या या महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकामध्ये ती तरतूद सुद्धा फेटाळलेली आहे. त्याच्यामध्ये सरकारची नेमलेली कमिटी, ती कमिटी चौकशी करील आणि त्या
फॉरेस्ट प्लॉट नावे करा. फॉरेस्ट प्लॉट नावे करा. फॉरेस्ट प्लॉट नावे करा. अरे, या फॉरेस्ट ऑफिसरचा करायचं काय? अरे, फॉरेस्ट ऑफिसरचा करायचं काय? या फॉरेस्ट ऑफिसरचा करायचं काय? लाल पावडे की, लाल झेंडे की. वनपट्टे नावे झालेच पाहिजे. वनपट्टे नावे झालेच पाहिजे. लाल पावटे की, लाल आमच्या हक्काची आणि जमीन आमच्या हक्काची.
फॉरेस्ट की दादागिरी नहीं चलेगी. फॉरेस्ट की दादागिरी नहीं चलेगी. फॉरेस्ट की दादागिरी नहीं चलेगी. अरे कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? लाल पाव.
जागा जमीन जी आपण वर्षानुवर्ष कसतो ती आपण मागत आहोत आणि ती कशाच्या आधारे मागतो? कायद्याच्या आधारे. फक्त इथे भेदभाव केला जातो. या देशामध्ये भेदभावाचं वातावरण सुरू झालेलं आहे. वर्षानुवर्ष दावे दाखल करून सुद्धा सदरच्या दाव्याच्या अनुषंगाने कायद्याला धरून असलेली सर्व प्रक्रिया.